नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. तर आज आपली माणदेश न्यूजची टीम मौजे दहिवडी, तालुका माण या ठिकाणी जात असताना हा जो अहिल्यादेवीनगर सांगली जो रस्ता चालू आहे, त्या रस्त्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते इकडं तिकडं निघणारी माती, राडा रोडा आणून रस्त्यावर टाकत आहेत, <clears throat> जे की मुरुम किंवा खडी टाकायची असते, परंतु या कॉन्ट्रॅक्टरच्या निष्काळजीपणामुळे या ठिकाणी माती आणून टाकले. तर या ठिकाणी एक अपघात झालेला आहे, तर त्या अपघातग्रस्तांचीच आपण जाणून घेणार आहोत.
तर मित्रांनो, अपघातग्रस्ताच्या तोंडातून रक्त येत असल्यामुळे व त्यांना श्वसनाचा पण त्रास होतोय, त्याच्यामुळे त्यांचा आवाज ब्रेक होतोय, म्हणून आपण आता हा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवत नाही. परंतु कॉन्ट्रॅक्टर लोकांनी सुद्धा या ठिकाणी डोळे उघडून बघण्याची गरज आहे व रस्त्यावरती उन्हाची परिस्थिती असेल, फुफोटा उडतोय, धुरळा उडतोय, तुम्ही पाणी मारलं तर नो प्रॉब्लेम, परंतु पावसाच्या परिस्थितीमध्ये अगोदरच पाणवलेल्या रानावरती तुम्ही पाणी मारलं, खाली राडा रोडा चिखल आणून टाकला, तर अक्षरशः असे जे पर्यटक असतात किंवा प्रवासी असतात किंवा जे भारताचे नागरिक असतात, जे टॅक्स भरतात, त्यांच्या अशा अपघात झाला तर अशा अपघाताला संबंधित ठेकेदार जबाबदार राहील व जर एखादा व्यक्ती या अपघातामध्ये दगावला तर त्या ठेकेदारावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. त्यामुळे आमची टीम वेळोवेळी ह्या अशा गोष्टी तुम्ही बघू शकत असाल, ॲम्ब्युलन्स आलेली आहे, अशा गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच असतो. परंतु कॉन्ट्रॅक्टरांनी सुद्धा सामाजिक बांधिलकी जपत सर्वप्रथम अशा रस्त्यावरती मुरुम, त्याच्यानंतर खडी अशा टाकण्याची गरज आहे. परंतु अहिल्यानगर सांगली जो रस्ता आहे त्याचा जो पार्ट आहे फलटण ते दहिवडी या रस्त्यावरती सर्वप्रथम माती टाकली जाते आणि नंतर त्या मातीवरती पाणी मारलं, धुरळा उडतोय म्हणून पाणी मारलं जाते आणि पाणी मारल्यानंतर अक्षरशः चिखलाचा राडा होतोय आणि त्याच्यामध्ये असेच बरेचसे नागरिक पडतायत, अपघातग्रस्त होत आहेत व त्याची नोंद सुद्धा कुठे घेतली जात नाही. तर या संबंधित ठेकेदाराला सुद्धा आमच्या माणदेश न्यूजतर्फे विनम्र अशी विनंती आहे की साहेब, उघडा डोळे, बघा नीट व अशा सर्वसामान्य निष्पाप नागरिकांचे जे हकनाक बळी जाऊ शकतात ते थांबवा. पुन्हा भेटूया.